आळते इथल्या अलमप्रभू डोंगरातील गवताला आज दुपारी अज्ञातानं आग लावली. त्यामुळं सुमारे 1 लाख रुपयांचं गवत जळून खाक झालंय. या आर्थिक नुकसानीपेक्षा गवतातील कीटक, छोटे मोठे पक्षी यांचा जीव गेला आणि काही झाडांनाही आगीची झळ बसली. त्यामुळं बेपर्वाईनं आणि मूर्खपणानं गवताला आग लावणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या अलमप्रभू डोंगरावर आज दुपारी अज्ञात व्यक्तीनं उभ्या गवताला आग लावली. उन्हाची तीव्रता असल्यानं आग पसरली आणि धुराचे लोट उठू लागले. बघता बघता 5 ते 6 एकरातील गवत आणि झाडं झुडपं जळून खाक झाली. दरम्यान अलमप्रभू मंदिरातील चंद्रकांत वडेर, आबाजी मांडले, युवराज खोत, वैभव कनवाडे, कृष्णा खोत, सागर नाईक, पंडित निकम, दिलीप खोत, सुधाकर मिसाळ, किरण वडेर यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. जवळपास 2-2.5 तासाच्या प्रयत्नानंतर आग विझली, पण तोपर्यंत साधारण 1 लाख रुपये किमतीचं गवत जळून खाक झालं होतं. 2 दिवसांपूर्वी लागलेल्या आगीत 2 एकरातील गवत जळालं होतं. आळते डोंगरावर वारंवार आगीच्या घटना घडत असून त्यातून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. शिवाय छोटे मोठे पशु, सरपटणारे प्राणी, कीटक यांचा जीव जातो. त्यातून निसर्ग साखळीच धोक्यात येते. त्यामुळे वनविभाग आणि पोलिसांनी आग लावणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये.